एक सुद्धा वृक्ष तोडता कामा नये आणि हे ऑक्सिजन भूमी, ऑक्सिजन देणारे आहेत, नाशिकचे फुफ्फुस आहे, ही भावना इथं सर्व योग करणाऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. प्रेम करणाऱ्या नाशिककरांची एकजूट आहे. जे हवामानातील बदल असतील आणि नाशिकमध्ये येणारा कुंभमेळा हा हरित कुंभ झाला पाहिजे, एकही वृक्षतोड न होता झाला पाहिजे, हीच नाशिककरांची भावना आहे. आता घेतलेला निर्णय रद्द करावा, हरित कुंभ करून एक नवीन पायंडा ह्या नाशिक शहरामध्ये पाडावा, हीच अपेक्षा आहे. राजकारण न करता या ठिकाणी पर्यावरणाचा विचार करावा. या ठिकाणी योग विद्याधामचे सहकारी एक योग झाडांसाठी या संकल्पनेमध्ये सहभागी झालेत आणि ह्या तपोवन वाचवा नाशिक वाचवा मोहिमेला पाठिंबा त्यांनी व्यक्त केला. ही अतिशय आनंदाची बाब आहे. याचा अर्थ नाशिककर ज्येष्ठ नागरिकसुद्धा या आंदोलनामध्ये सक्रिय होत आहेत आणि सर्व वेगवेगळ्या विचाराचे जरी असले तरी सगळ्यांची भावना एक आहे की तपोवनातलं एक सुद्धा वृक्ष तोडता कामा नये आणि हे ऑक्सिजन भूमी, ऑक्सिजन देणारे आहेत, नाशिकचे फुफ्फुस आहे, ही भावना इथं सर्व योग करणाऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केली आणि अशाच प्रकारे अनेक सहकारी या ठिकाणी येऊन पाठिंबा व्यक्त करतायत. ही नाशिकची एकजूट आहे, ही पर्यावरणावरती प्रेम करणाऱ्या नाशिककरांची एकजूट आहे. जे हवामानातील बदल असतील आणि नाशिकमध्ये येणारा कुंभमेळा हा हरित कुंभ झाला पाहिजे, एकही वृक्षतोड न होता झाला पाहिजे, हीच नाशिककरांची भावना आहे. ही प्रशासनाने समजून घेऊन त्वरित एक्झिबिशन सेंटरचा घेतलेला निर्णय रद्द करावा, हरित कुंभ करून एक नवीन पायंडा ह्या नाशिक शहरामध्ये पाडावा, हीच अपेक्षा आहे. आणि यासाठीचा हा जनतेचा आक्रोश या सरकारने समजून घेतला पाहिजे. इथं राजकारण न करता या ठिकाणी पर्यावरणाचा विचार करावा आणि एक्झिबिशन सिमेंटचं जंगल नको, 5 कोटी रुपये मिळणार महिन्याला यासाठीचं धडाटोप न करता इतर माध्यमातून तुम्ही पैसे उभे करू शकता, परंतु या ठिकाणी ही ऑक्सिजनची फॅक्टरी बंद करता कामा नये, हीच भावना नाशिककरांची या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.